फक्त आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी, आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मराठा समाजाचा आजपर्यंत यूज केलेला आहे. आज मराठा समाज जागरूक झालेला आहे. मराठा समाजासमोर आपला धनगर बांधव असो, मुस्लिम समाज असो, इतर सर्व समाज आमच्यासोबत आहे. थोडंफार लोक सोडले समजा ओबीसीमधले, पण आमच्यासोबत आहे.
सर, हा कार्यक्रम तुम्ही ठेवला आहे, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, हे कोणी कोणी केलं आणि कसं नियोजन केलं?
नाही, सगळं आमचं आता ढोबळे पाटील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही आयोजन केलेलं आहे. याचं श्रेय सगळं मित्रमंडळाला जातं.
बरं, आपलं ठीक आहे, धन्यवाद.
पांडुरंग ढोबळे पाटील.
आज रोडवर उतरलेले शांतता मार्च, त्यामध्ये मुस्लिम बांधव सगळे समाजाचे जरांगे पाटील यांना सपोर्ट करायचे, काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्वप्रथम तुमचं मीडिया बंधूंचं मी स्वागत करतो व आज इथं लाखो करोडोच्या संख्येने छत्रपती संभाजी शहरांमध्ये शांतता रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं होतं. तर ते 100% काय 200% म्हणजे सक्सेस झालेलं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी जालना रोडवर या ठिकाणी कमीत कमी त्यांच्या 25 ॲम्ब्युलन्स आहेत आणि कमीत कमी 3 टेम्पो त्यांची केळं आणि त्यांचे नाश्त्याचे स्टॉल लागलेले आहेत. खरोखरच त्या समाजाचं आम्हाला सुद्धा एवढा पाठिंबा आहे आणि खरोखरच मराठा समाजाचा आणि मुस्लिम समाजाचा खरा हा आरक्षणाचा लढा आहे. आणि त्यातल्या त्यात त्यावेळेस आमचे मनोजदादा जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर पूर्ण तालुका, जिल्हा यातील सर्व समाज बांधव इथं जमलेला आहे.
सर, आपले नाव सांगा.
आपलं नाव सांगा सर.
प्रकाश येंडगे पाटील, छत्रपती संभाजीनगर, ढोबळे मित्रमंडळ.
धन्यवाद. भैया, आज क्या कहेंगे, आज पूरा मराठा समाज जो है तो मराठे भाई जो है तो आज पूरे रोड के ऊपर उतरे, उनको देखते हुए पूरे मुसलमान जो है तो कई मुसलमानों उन्होंने स्टॉल लगाए यहाँ पर खाने पीने का, तो ये क्या कहेंगे इसके बारे में? दोनों की एकता को जल्दी से जल्दी सरकार ने जागाना चाहिए नहीं?
वही ना, सरकार ने आरक्षण के मुद्दे को पाठिंबा देना चाहिए और जो मराठा आरक्षण है उसका आरक्षण मनोज दादा ने मुस्लिम समाज का मुद्दा उठाया है ना, इसलिए हम मनोज दादा के जाहिर पाठिंबा देते हैं।
आपका नाम है?
मेरा नाम अफरोज शेख, मैं चिकलठाणे।
कहाँ से आया? ये तुम्हारे घर में झेंडा है क्या? झेंडा ये झेंडा है उनका, झेंडा झेंडा है क्या? झेंडा दे उनका।